महाराष्ट्र राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखालील सरकार आहे. या सरकारमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि इतर पक्षसुद्धा सहभागी आहे. परंतु भारतीय जनता पार्टी सतत सांगत असते की आम्ही हिंदुत्ववादी आहोत. महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री सुद्धा बोलत असतात की मी आणि माझा पक्ष हिंदुत्ववादी आहे, याचा आम्हाला अभिमान आहे. परंतु मुळात संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानुसार भारत देश चालतो आणि संविधान सर्व धर्म समभाव मानते. तरीसुद्धा जाणीवपूर्वक भारतीय जनता पार्टी आणि हे सरकार सतत सांगत असतं की आम्ही हिंदुत्ववादी आहोत आणि याच विचारावर आम्ही काम करतो. परंतु महाराष्ट्र राज्याचा फार मोठा वारसा आहे. जर पाहिलं तर महाराष्ट्र राज्याला एक मोठा विचार आहे. रयतेचे राजे शिवाजी महाराज, संभाजीराजे, फुले, शाहू आंबेडकर, अहिल्याबाई होळकर यांचा फार मोठा विचाराचा वारसा आहे आणि यांचा वारसा आहे. तरीसुद्धा राज्यामध्ये जे भारतीय जनता पार्टी सरकार आहे, हे सरकार स्वतःला हिंदुत्ववादी म्हणत आहे आणि सत्तेतील आमदार सतत चिथावणीखोर भडकाऊ विधाने करत आहेत, त्यांच्यात कोणतीच कारवाई होत नाही. आणि आता सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार संग्राम जगताप सुद्धा भडकाऊ विधाने करताना दिसत आहेत. हे विधान केल्याबद्दल त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने नोटीस सुद्धा बजावली आहे. आमचं आमदार संग्राम जगताप यांना सांगणं आहे की आपला विचार हा भारतीय जनता पार्टीचा विचार आहे, त्यामुळे आपण संग्राम जगताप यांनी लवकरात लवकर भारतीय जनता पार्टी या पक्षामध्ये प्रवेश करावा, जेणेकरून त्यांना त्यांचे विचार खंबीरपणे मांडता येतील. आमदार गोपीचंद पडळकर हे भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, सत्ताधारी पक्षाचे आमदार आहेत, तरीसुद्धा राज्यामध्ये सभा घेऊन मोर्चे काढून सतत इतर धर्माविषयी, इतर ज्येष्ठ नेत्यांविषयी अत्यंत चुकीची विधानं, खालच्या दर्जाची विधानं करत आहे. तरीसुद्धा भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्यावर कोणतीही कारवाई होताना दिसत नाही. मुळात संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या संविधानानुसार भारत देश चालतो, तरीसुद्धा या व्यक्तीवर कोणतीच कारवाई होत नाही. मध्यंतरी भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे संविधान निर्माण केलं, या संविधानाचा मूळ गाभा सर्व धर्म समभाव आहे. या सर्व धर्म समभावाविषयी बोलताना अत्यंत चुकीचं विधान केलं आहे, याला विरोध केला आहे, तरीसुद्धा त्यांच्यावर कोणतीच कारवाई होत नाही.
महाराष्ट्राचे माननीय मुख्यमंत्री साहेब, भाजप आमदार सतत चुकीची विधाने करत आहेत, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई होत नाही. आम्ही आपणास मागणी करत आहे की ते राज्यामध्ये सभा घेत आहेत प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात फिरून, सत्ताधारी आमदार आणि जाती जाती धर्माधर्मामध्ये तेढ निर्माण करणारे वक्तव्य करत आहेत, त्यांच्यावर राष्ट्रीय सुरक्षा कायद्याखाली कारवाई करावी, त्यांना अटक करावी अशी मागणी आम्ही करत आहोत. आणि मुळात भारतीय जनता पार्टीचे आमदार गोपीचंद पडळकर यांना संविधान निर्माता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं तर नाव घेण्याचा अधिकारच नाही. हे गोपीचंद पडळकर यांनी चांगलंच ध्यानात ठेवावं.